आज आपण तयार करणार आहोत वांग्याचे भरीत. त्यासाठी इथे मी भरताचे वांगे स्वच्छ धुवून पुसून घेतले आहे आणि त्याला कट करून घेतले आहे, म्हणजे ते किडलेले आहे का ते समजते. वरून तेल लावले आहे आणि गॅसवरती हे वांगे भाजून घेतले आहे. एकीकडे मी लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचे वाटण तयार करून घेतले आहे. इथे आपले वांगे भाजून झाले आहे आणि थंडही झाले आहे. त्याची साल काढून असे मॅश करून घेऊया. पॅनमध्ये तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालून छान तडतडू देऊया. वरून तयार केलेले हिरवी मिरचीचे वाटण घालूया आणि छान ही मिरची तेलामध्ये भाजून घेऊया, म्हणजे त्याचा कच्चा वास निघून जाईल. कांद्याची पात घालून छान मिक्स करूया. वरून हळदी पावडर घालूया, छान मिक्स करूया. भाजून मॅश करून घेतलेले वांगे यामध्ये घालूया आणि मिक्स करूया. चवीपुरते मीठ घालून दोन मिनिटे हे वांग्याचे भरीत छान वाफवून घेऊया. वरून दोन चमचे शेंगदाण्याचे कूट घालून घेऊया, याने खूप छान चव येते. चला तर मग इथे आपले एकदम चमचमीत आणि झणझणीत असे वांग्याचे भरीत तयार आहे.